तर आज आपण करणार आहोत सिमला मिरचीची भाजी आणि आपल्याला ही खूप कमी वेळेत करायची, त्याच्यामुळे इथे मी पूर्वतयारी करून घेतलेली, कारण सकाळी सकाळी डब्याची खूप घाई असते, तर खूप मोठा व्हिडिओ करायला पण नाही परवडणार, त्याच्यामुळे मी इथे सर्व गोष्टी अगोदर करून घेतलेल्या आहे. मी इथे दोन सिमला मिरच्या स्लाइस करून घेतलेल्या आहे, कारण आपण जर या पद्धतीने ते स्लाइस करून घेतल्या तर त्या शिजायला खूप लवकर शिजतात आणि भाजी लवकर तयार होते, त्याच्यामुळे मी या पद्धतीने ते करून घेतलेले आहे स्लाइस. आणि इथं मी लसूण सोलून घेतलेला होता दोन तीन पाकळ्या, त्याला मी बारीक कट करून घेतलेले. एक मोठा कांदा, तुम्हाला कांदा एक टाकायचा किंवा दोन, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार इथे कांद्याचा वापर करू शकताय. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक बारीक कट केलेले टॅमॅटो. आणि मी इथे शेंगदाण्याचा कूट पण बारीक करून घेतलेला आहे. पण आपल्याला जसजशी भाजी करायची तसतशी तुम्हाला इथे प्रोसिजर समजेल की आपल्याला ही भाजी कोणत्या पद्धतीने करायची, कारण ही आपल्याला खूप कमी वेळेत करायची, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ खूप मोठा करणार नाहीये. तर चला आपण आता करूया भाजीला सुरुवात. तर मी ते कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल आपल्याला ते छानपैकी गरम करायचं आहे. आणि गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत, कारण मोहरी तडतड झालेली की मग ती छान फुटल्यानंतर तिची टेस्ट छान होती, नाहीतर तशीच राहिल्यानंतर ती आपल्या भाजीमध्ये कचर कचर लागते, त्याच्यामुळे तिथे आपल्याला छानपैकी ते फोडून घ्यायचं आहे. तर इथे मोहरी झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लगेच टाकून घेणार आहोत जिरे. आणि जिरे झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपण कांदा थोडासा लालसर करून घेणार आहोत. आणि इथे आपल्याला एक छोट्या छोट्या टिप्स लक्षात घ्यायच्या आहे. जेव्हा आपण कांदा इथे तळसून घेणार आहोत, लालसर करून घेणार आहोत, तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची, जेणेकरून आपण खूप जास्त गॅसची फ्लेम केली तर आपला कांदा फक्त जळकट होतो, भाजल्या जात नाही आणि त्याची टेस्ट छान लागत नाही. इथे तुम्ही ह्या गोष्टी छोट्या छोट्या टिप्स ही तुम्हाला नेहमी लक्षात ठेवाव्या लागणार आहे, कारण बऱ्याच जणांच्या मग भाजी शिजण्यासाठी तर काय मग सिमला मिरची आपली तशीच राहून जाते आणि कांदा झालेला असतो, त्यामुळे भाजीची टेस्ट बदलते. त्याच्यामुळे तुम्ही ते कमी गॅसची फ्लेम ठेवून इथे कांदा छानपैकी ते आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, लालसर करून घ्यायचा आहे. आणि तो थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बारीक चिरलेला लसण. तर इथे आपला कांदा आता लालसर झालेला आहे, आपण याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत लसण. आणि लसणामध्ये आपला राहिलेला कांदा पण होऊन जातो. आता याच्यामध्ये आपण छानपैकी परत इथे फ्राय करून घेणार आहोत. भाजीमध्ये तेलाचा वापर तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, कारण कोणाला कमी कोणाला जास्त आवडते, त्याच्यानुसार तुम्ही तेलाचा वापर इथे करायचा आहे. तर इथे आता आपला कांदा झालेला आहे, तर इथे आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. मी इथे थोडी हळद टाकून घेणार आहे, धनिया पावडर, गरम मसाला आणि तुम्हाला तिखट जसे हवे तसे तुम्ही ते वापरू शकता, कारण तिखट तिखट किती आहे याच्यावर वरती आपलं तिखट वापरायचं असतं आपल्याला. आता इथे हे सर्व टाकून घेतल्यानंतर मी ते छानपैकी तेलामध्ये कलसून घेणार आहे याला, कारण इथे या प्रोसिजरला आपल्याला कधीच घाई करायची नसते, कारण तुमचे तिखट इथे छानपैकी कलसून झालेले पाहिजेत, तेव्हा तुमच्या भाजीला टेस्ट छान येते. तर तुम्ही बघू शकताय आपल्या कांद्याने वगैरे तेल सोडलेले. आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत पहिले टॅमॅटो. याला परत आपण छानपैकी इथे तिखटामध्ये कलसून घ्यायचं आहे आपल्याला. हे इथे पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, कारण आपण सुकी भाजी करणार आहोत. आणि आता आपण इथे टाकून घेणार आहोत स्लाइस केलेली शिमला मिरची. तुम्ही बघू शकता, कारण बघा तुम्ही या पद्धतीने अशी भाजी म्हणजे शिमला मिरची कट केली तर शिजायला खूप लवकर शिजून तयार होते, वेळ खूप काही लागत नाही आणि डब्यासाठी खूप लवकर तयार होते. तुम्हाला तर दररोजची घाई माहिती आहे आपली सकाळची डब्याची मुलांची किती असते, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने ते शिमला मिरची कट करून घ्या, जेणेकरून ती खूप लवकर तयार होते आणि मग शिजायला पण सोपी. आपण याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये पाणी सुटते, त्याच्यामुळे मी ते मीठ टाकून घेते आणि आपण इथे दोन मिनिटांसाठी आता झाकण ठेवून देणार आहोत. त्याच्यामुळे काय होते, आपली भाजी वाफेवरती शिजून तयार होते. आणि इथे सगळ्यात शेवटी आपल्याला शेंगदाणे ॲड करायचे. आपली अर्धवट भाजी तयार झाल्यानंतर जर तुम्ही अगोदर शेंगदाणे याच्यामध्ये टाकले तर ते शेंगदाणे शिजून तयार होतात आणि तुमची भाजी लवकर शिजत नाही. तर बघा मी इथे झाकण ठेवते, या वाफेवरतीच आपली भाजी शिजून तयार होते. जर पाण्याचा वापर ब केला ना तुम्ही शिमला मिरचीमध्ये तर त्याची टेस्ट इतकी छान लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ते पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर तुम्ही बघू शकता याला कसे पाणी सुटलेलं आहे. परत आपण याला इथे थोडेसे हलवून घेणार आहोत. तर बघा इथे बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाहीये. तुम्हाला समजलेच असेल की आपल्या टमाटर याला छानपैकी पाणी सुटलेले आहे. तर आपण याला बघून घेऊ आता की भाजी आपली शिजली. बघू शकता तुम्ही कमीत कमी फक्त आपल्याला शिमला मिरची शिजण्यासाठी तीन मिनटं लागतात. तर तुम्ही या पद्धतीने शिमला मिरची कट करायची आणि याच्यामध्ये आपण टाकणार आता थोडासा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट आणि हा सगळं शेवटी घालायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपली भाजी सुकी पडणार नाहीये. त्याच्यामुळे इथे सगळं शेवटी ॲड करायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाण्याचं कूट वापरू शकता, पण मग ती खूप जास्त शेंगदाणे टाकले तर त्याची टेस्ट अजून शेंगदाण्यावरतीच जाते, त्याच्यामुळे ते शेंगदाण्याचा वापर आपण कमी करणार आहोत. आणि शक्यतोवर शेंगदाणे भाजूनच घ्यायचे. आणि आता मी टाकून घेते कोथिंबीर. तुम्ही बघू शकता आपली भाजी कमी वेळेत शिजून तयार झालेली. आता परत आपण इथे दोन मिनिटांसाठी ठेवणार आहोत.
तर इथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही आता डब्यासाठी रेडी करा. तर माझा व्हिडिओ कसा आवडला मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा तुम्ही कुठून बघता मला नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय.